परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
चला मतदान करूया, सोडा सर्व काम, करा मतदान, करा मतदान. आपल्या अमूल्य
मतदानासाठी प्रेरित होऊन मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड यांनी केलं. शिवतेज विद्यालय मढी या ठिकाणी मतदार जनजागृती अभियान राबवलं गेलं. यावेळी रामनाथ कराड हे बोलत होते. तर विद्यालयाचे समन्वयक बाळासाहेब मरकड, प्राचार्य गौतम ढाकणे, शिक्षक दशरथ मरकड, गणेश मरकड यांची हजेरी होती.
ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन आमच्या सर्व स्टाफने केलेलं आहे. माझे नोडल अधिकारी या ठिकाणी श्री दीपकजी बांगर व कमलेशजी केदार हे दोघं या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. किमान आपल्याकडे 90-100% मतदानासाठी बाहेर पडाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शाळेमध्ये अतिशय सुंदर असे उपक्रम राबवलेले आहेत. या ठिकाणी चित्रकला स्पर्धा घेण्यात आलेली आहे, या ठिकाणी रांगोळी स्पर्धा घेण्यात आलेली आहे, घोषवाक्य स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा घेण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं गेल्या 2 दिवसापासून तयारी आदरणीय बाळासाहेब मरकड सर आणि त्यांच्या सर्व नियंत्रणाखाली या ठिकाणी केलेली आहे. मला या ठिकाणी आनंद या गोष्टीचा वाटतोय की खरोखरी लोकशाही जागृत करण्यासाठी या ठिकाणी आमचा शिक्षक वर्ग, शिक्षक स्टाफ यांनी प्रयत्न केलेला दिसून येतो. आपण सर्वांना परत एकदा मी आवाहन करतो की येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तुम्ही आपल्या घरातील सर्वांना मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, लोकशाही बळकट करा असं आवाहन करतो.
विद्यार्थ्यांनी रांगोळी साकारून मतदारांना मतदान करण्याचा संदेश दिला. तर गावातून प्रभात फेरी काढून मतदारांना जागृत केलं. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, वृद्ध असो की जवान, सर्वजण करा मतदान, अशा घोषणा विद्यार्थ्यांनी या प्रभात फेरीतून दिल्या. बाळासाहेब मरकड यांनी विद्यार्थ्यांना मतदार जनजागृती आणि नोंदणी याचं महत्त्व पटवून सांगितलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.